आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण आठवं सिंहावलोकन याचा भाग तिसरा, दैवी संपत्तीचे स्वामी. दैवी संपत्तीचे गुण गीता आणि ज्ञानेश्वरीत पुष्कळांनी वाचले असतील वा पुष्कळजण वाचू शकतील, परंतु दैवी गुणांनी संपन्न अशी व्यक्ती पहावी असं वाटल्यास निशंकपणे ज्यांच्याकडे बोट दाखवता येईल अशांपैकी स्वामी हे एक आहेत. स्वामींच्या ठिकाणी हे गुण कसे प्रत्ययाला आले आहेत ते काही उदाहरणावरून इथं देता येणं शक्य असल्यानं सोदाहरण देत आहे. गीतेत सोळाव्या अध्यायातील पहिल्या तीन श्लोकात दैवी संपत्तीची सव्वीस लक्षणं दिली आहेत. त्या लक्षणांचं स्पष्टीकरण ज्ञानोबांनी फार बहारीचं केलेलं आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरीच्या आधारानंच इथं विवेचन करीत आहे. यातील पहिला गुण अभय हा आहे. अभय म्हणजे निर्भय नव्हे. अकारानं भयाचा अभाव सूचित आहे. भयच नाही असं झालं पाहिजे. भय म्हणजे देखील संसाराचं भय असंच अभिप्रेत आहे. याचं मूळ अहंकारात आहे. अहंकाररहित कर्म होणं हेच संसाराचं भय नष्ट करणार आहे. सोहम भावाच्या दृढ अभ्यासानं अहम होतं ते सोहम झालं आणि प्रकृती धर्मानुरूप अहंकाररहित कर्म होऊ लागल्यामुळं आणि सर्वच ब्रह्मरूप झाल्यामुळे भीतीचं बाधकत्व राहिलं नाही. अमृतधारा यातल्या एका साकीत हा अनुभव व्यक्त झाला आहे. भीती वाटली का बाळ तुला? छे गे, मुळीच नाही. पहा, भीतीचं कसं समूळ उच्चाटन झालं आहे. जगन्माऊलीनं प्रत्यक्ष मृत्यूची भीती दाखवूनही भीती वाटली नाही असं हे उत्तर आहे. दुसरा गुण सत्व संशुद्धी हा आहे. चित्ताची अतिशय शुद्धी हा याचा अर्थ आहे. चांगलं काय आणि वाईट काय, आपल्याला अनुकूल काय आणि प्रतिकूल काय, या संकल्पातून सुटून बुद्धीचं परमात्म्याशी तादात्म्य होणं हा यातला खरा अर्थ आहे. बुद्धिबोधात विरून जाणं हेच सत्वशुद्धीचं लक्षण आहे.
स्वामींची बुद्धी पूर्णपणे परमात्मपदीच स्थित झाली आहे हे त्यांच्या चरित्रावरून दिसून येईलच, परंतु प्रत्यक्ष दर्शनानं तात्काळ खात्रीच पटेल. तथापि ही स्थिती प्राप्त होण्यासाठी चित्तशुद्धीसाठी पूर्ण विचारपूर्वक याला अगदी पोषक असेच आचार विचार ऐन तारुण्याच्या भरातच केले होते हे वाचकांच्या ध्यानी येण्यासारखंच आहे. ज्ञानयोग व्यवस्थिती हा तिसरा गुण आहे. ज्ञान आणि योग यातील तन्निष्ठता हा अगदी थोडक्यात अर्थ आहे. लक्ष्मी ज्याप्रमाणे मुकुंदचरणी स्थिरावली त्याप्रमाणे स्वामी चालता बोलता निजता उठता सोहम ध्यानातच स्थिरावले आहेत. सोहम ध्यानात सतत रमण्यासाठी त्यांनी अनुग्रहानंतर आटोकाट प्रयत्न केले हे त्यांच्या पत्रव्यवहारातून स्पष्ट होत आहे. आता चौथा गुण दान हा आहे. वाटेचा वृक्ष हा ज्याप्रमाणे पत्र, पुष्प, फळं, छाया या सर्वांचा लाभ पांथांना देताना भेदाभेद करीत नाही, त्याप्रमाणे स्थिती असणं हा भाव आहे. वृक्षाला ज्याप्रमाणे दातृत्वाचा अहंकार नसतो त्याप्रमाणे जे आपल्याजवळ आहे ते सर्व देवाचं आहे अशीच धारणा असणं आणि पीडितांचं दुःख दूर करण्याकरता त्यातून जे देणं शक्य व आवश्यक आहे ते देणं हेच खरं दान होय. स्वामींना स्वतःचा स्वार्थ काय आहे? त्यांच्याजवळ अदेय असं काहीच नाही आणि ज्ञानदानाचं प्रचंड कार्य तर चालूच आहे आणि ते स्वावलंबनाश्रमाच्या स्थापनेपासूनच प्रयत्नपूर्वक चालू आहे. आता पाचवा गुण जो दम, त्याचं स्वरूप याप्रमाणे आहे. इंद्रियांना विषयाची भेट झाली म्हणजे ती आसक्त होतात. अशा वेळी ती आसक्त होऊ नयेत म्हणून वृत्ती अंतर्मुख करून विषयांशी त्यांची ताटातूट करणं हे प्रमुख लक्षण आहे. वैराग्याचा आश्रय करून प्रवृत्तीला दूर सारणं आवश्यक असतं. यासाठी परमार्थाला घातक अशा वासनांचा निग्रहपूर्वक त्याग करणं हे दमाचंच लक्षण आहे. स्वामींनी आपल्या वासना पूर्णपणे ताब्यात ठेवण्याचा निग्रहानं अभ्यास केला. यासाठी साधी राहणी त्यांनी स्वीकारली. वासनांची वृद्धी करणारं श्रीमंतीचं वैभव नको म्हणून देवाजवळ दारिद्र्याची झोळी पसरली. परस्त्री माऊलीसारखी मानली. मोहाची चाहूल लागताच अंतःकरण वज्राहून कठीण केलं आणि जिव्हेवर पूर्ण ताबा मिळवला.
दशेंद्रियातच वैराग्याचा धगधगीत अग्नी चेतविला. आता तर विषयातही काही आपणपे वाचून नाही असं झाल्यामुळे प्रयत्नपूर्वक काही करावं असं राहिलंच नाही. आज इतकंच. यानंतरचे जे गुण आहेत ते आपण उद्याच्या भागात ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.